स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उष्णता यावरील सोडवलेली उदाहरणे अभ्यासणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, पाच किलोग्रॅम वस्तुमान असलेल्या पाण्याचे तापमान वीस अंश सेल्सिअसपासून शंभर अंश सेल्सिअसपर्यंत वाढविण्यासाठी किती उष्णता लागेल? प्रथम दिलेली माहिती लिहूया. एम बरोबर वस्तुमान आहे पाच किलोग्रॅम, विशिष्ट उष्माधारकता सी बरोबर दिलेली आहे एक किलो कॅलरी प्रति किलोग्रॅम अंश सेल्सिअस. तापमानातील बदल, पाण्याचे तापमान वीस अंश सेल्सिअसपासून शंभर अंश सेल्सिअसपर्यंत वाढत आहे, म्हणून तापमानातील बदल डेल्टा टी बरोबर शंभर वजा वीस बरोबर ऐंशी अंश सेल्सिअस. द्यावी लागणारी उष्णता बरोबर M C delta T. M म्हणजे वस्तुमान, सी म्हणजे विशिष्ट उष्माधारकता आणि डेल्टा टी म्हणजे तापमानातील बदल. दिलेल्या किमती या सूत्रामध्ये ठेवायच्या आहेत. हा गुणाकार येतो चारशे किलो कॅलरी. इथं एकक किलो कॅलरी आहे कारण विशिष्ट उष्माधारकतेचं एकक किलो कॅलरी प्रति किलोग्रॅम अंश सेल्सिअस दिलेला आहे आणि वस्तुमानसुद्धा किलोग्रॅममध्ये घेतलेला आहे. तापमान वाढीसाठी द्यावी लागणारी उष्णता आहे चारशे किलो कॅलरी. दुसरं उदाहरण पाहूया. शंभर ग्रॅम वस्तुमान असलेल्या तांब्याच्या गोळ्याला शंभर अंश सेल्सिअसपर्यंत उष्णता देऊन एकशे पंच्याण्णव ग्रॅम वस्तुमान व श वीस अंश सेल्सिअस तापमान असलेल्या तांब्याच्या कॅलरी मापीतील पाण्यात सोडला. कॅलरी मापीचे वस्तुमान पन्नास ग्रॅम असल्यास मिश्रणाचे जास्तीत जास्त तापमान किती होईल? इथं मिश्रणाचे तापमान विचारलेलं आहे. मिश्रणाचे म्हणजे तांब्याच्या गोळ्याचं आणि कॅलरी मापीचं आणि पाण्याचं तापमान हे नंतरचं तापमान किती असेल ते विचारलेलं आहे. तांब्याच्या गोळ्याचं तापमान आहे शंभर अंश सेल्सिअस आणि वस्तुमान आहे शंभर ग्रॅम. या उदाहरणामध्ये तीन प्रकारच्या उष्णता प्रथम काढाव्या लागतील. पहिले आहे तांब्याच्या गोळ्याने गमावलेली उष्णता, दुसरी आहे पाण्याला मिळालेली उष्णता आणि तिसरी आहे कॅलरी मापीला मिळालेली उष्णता. तांब्याच्या गोळ्याने गमावलेली उष्णता बरोबर येईल पाण्याला मिळालेली उष्णता अधिक कॅलरी मापीला मिळालेली उष्णता. प्रथम समजा मिश्रणाचे जास्तीत जास्त तापमान टी अंश सेल्सिअस आहे. नंतरचं तापमान समजा मिश्रणाचं तापमान हे नंतरचं टी अंश सेल्सिअस इतकं होईल, तर ते गृहीत धरलेलं आहे. प्रथम तांब्याच्या गोळ्याने गमावलेली उष्णता काढणार आहोत. क्यू बरोबर येईल गोळ्याचे वस्तुमान गुणिले गोळ्याची विशिष्ट उष्माधारकता गुणिले तापमानातील घट म्हणजेच एम सी डेल्टा टी. गोळ्याची विशिष्ट उष्माधारकता उदाहरणात दिलेली आहे शून्य दशांश एक कॅलरी प्रति ग्राम अंश सेल्सिअस. क्यू बरोबर येईल शंभर गुणिले शून्य दशांश एक गुणिले शंभर वजा टी. शंभर वजा टी घेतलेला आहे कारण तांब्याच्या गोळ्याने उष्णता गमावल्यानंतर नंतरचं तापमान हे कमी असणार आहे, त्यामुळे ते शंभर वजा टी घेतलेलं आहे. दुसरं आहे पाण्याला मिळालेली उष्णता क्यू वन. पाण्याला मिळालेली उष्णता क्यू वन गृहीत धरलेली आहे, बरोबर येईल एम सी डेल्टा टी. पाण्याचे वस्तुमान गुणिले पाण्याची विशिष्ट उष्माधारकता गुणिले तापमानातील वाढ. एकशे पंच्याण्णव गुणिले एक गुणिले टी वजा वीस. टी वजा वीस घेतलेला आहे कारण पाण्याला उष्णता मिळाले मिळाल्यानंतर नंतरचं तापमान हे जास्ती असणार आहे, त्यामुळे टी वजा वीस घेतलेला आहे.
नंतरचं तापमान हे तांब्याच्या गोळ्याचं जे पूर्वीचं तापमान आहे शंभर अंश सेल्सिअस त्यापेक्षा कमी असणार आहे. तिसरं, कॅलरी मापीला मिळालेली उष्णता ही क्यू टू गृहीत धरलेली आहे, M C delta T. Calorie मापीचे वस्तुमान गुणिले कॅलरी मापीच्या द्रव्याची विशिष्ट उष्माधारकता गुणिले तापमानातील वाढ, पन्नास गुणिले शून्य दशांश एक गुणिले टी वजा वीस. इथं कॅलरी मापीच्या द्रव्याची विशिष्ट उष्माधारकता दिलेली आहे शून्य दशांश एक कॅलरी प्रतिग्राम अंश सेल्सिअस. पन्नास गुणिले शून्य दशांश एक गुणिले टी वजा वीस येईल. टी वजा वीस घेतलेला आहे कारण नंतरचं तापमान हे उष्णता मिळाल्यानंतर नंतरचं तापमान हे जास्ती असणार आहे. यानंतर क्यू बरोबर क्यू वन अधिक क्यू टू म्हणजेच तांब्याच्या गोळ्याने गमावलेली उष्णता बरोबर आहे पाण्याला मिळालेली उष्णता अधिक कॅलरी मापीला मिळालेली उष्णता. या सर्व किमती क्यू बरोबर क्यू वन अधिक क्यू टू या सूत्रामध्ये ठेवायच्या आहेत. यावरून टीची किंमत मिळते तेवीस दशांश आठ शून्य अंश सेल्सिअस, म्हणजेच मिश्रणाचे तापमान असेल तेवीस दशांश आठ शून्य अंश सेल्सिअस. तांब्याच्या गोळ्याचं, पाण्याचं आणि कॅलरी मापीचं नंतरचं तापमान असेल तेवीस दशांश आठ शून्य अंश सेल्सिअस. उदाहरण तिसरे, शून्य अंश सेल्सिअस तापमानाच्या बर्फाच्या मोठ्या लादीवर सत्त्याण्णव अंश सेल्सिअस तापमानाची ऐंशी ग्राम इतकी पाण्याची वाफ सोडली तर शून्य अंश सेल्सिअस तापमानाचा किती बर्फ वितळेल? वाफेचे पाण्यात रूपांतर होताना किती उष्णता बर्फाला दिली जाईल? बर्फ वितळण्याचा अप्र अप्रकट उष्मा आणि बाष्पनाचा अप्रकट उष्मा दिलेला आहे. प्रथम दिलेली माहिती लिहूया. वाफेचं वस्तुमा वाफेचे तापमान दिलेले आहे सत्त्याण्णव अंश सेल्सिअस, वाफेचे वस्तुमान एम बरोबर आहे ऐंशी ग्राम आणि बर्फाचे तापमान दिलेलं आहे शून्य अंश सेल्सिअस. यामध्ये या उदाहरणात तीन प्रकारच्या उष्णता आहेत. पहिली आहे सत्त्याण्णव अंश सेल्सिअस तापमानाच्या वाफेचे सत्त्याण्णव अंश सेल्सिअस तापमानाच्या पाण्यात रूपांतर होतानाची बाहेर निघालेली उष्णता. दुसरं आहे सत्त्याण्णव अंश सेल्सिअस तापमानाच्या पाण्याचे शून्य अंश सेल्सिअस तापमानाच्या पाण्यात रूपांतर होतानाची उष्णता आणि तिसरं आहे बर्फाला मिळालेली उष्णता. प्रथम सत्त्याण्णव अंश सेल्सिअस तापमानाच्या वाफेचं सत्त्याण्णव अंश सेल्सिअस पान तापमानाच्या पाण्यात रूपांतर होतानाची बाहेर निघालेली उष्णता ही सूत्राद्वारे काढली जाईल. यामध्ये अवस्था बदलत आहे, वाफेचे रूपांतर पाण्यात होत आहे म्हणून या सूत्र इथं घेतलेलं आहे एम इंटू एल, वाफेचे वस्तुमान गुणिले बाष्पनाचा अप्रकट उष्मा ऐंशी गुणिले पाचशे चाळीस. सत्त्याण्णव अंश सेल्सिअस तापमानाच्या वाफेचे सत्त्याण्णव अंश सेल्सिअस तापमानाच्या पाण्यात रूपांतर होतानाची बाहेर निघालेली उष्णता बरोबर एम इंटू एल म्हणजेच ऐंशी गुणिले पाचशे चाळीस. दुसरी उष्णता आहे सत्त्याण्णव अंश सेल्सिअस तापमानाच्या पाण्याचे शून्य अंश सेल्सिअस तापमानाच्या पाण्यात रूपांतर होतानाची उष्णता. इथं वाफेचं या या सूत्रामध्ये अवस्था बदलत नाही आहे, पाण्याचं तापमान कमी होत आहे फक्त सत्त्याण्णव अंश सेल्सिअसपासून शून्य अंश सेल्सिअसपर्यंत. त्यामुळे इथं सूत्र आहे M C delta T. M ऐंशी ग्राम आहे, डेल्टा टी आहे सत्त्याण्णव वजा शून्य गुणिले सी. विशिष्ट उष्माधारकता, पाण्याची विशिष्ट उष्माधारकता एक किलो कॅलरी प्रति किलोग्रॅम अंश सेल्सिअस. उदाहरणामध्ये दिलेल्या किमती इथं ठेवायच्या आहेत, ऐंशी गुणिले सत्त्याण्णव वजा शून्य गुणिले एक. त्यानंतर येईल बर्फाला मिळालेली उष्णता. बर्फाला मिळालेली उष्णता बरोबर आहे वरच्या दोन उष्णतेंची बेरीज, म्हणजेच सत्त्याण्णव अंश सेल्सिअस तापमानाच्या वाफेचे सत्त्याण्णव अंश सेल्सिअस तापमानाच्या पाण्यात रूपांतर होतानाची बाहेर निघालेली उष्णता अधिक सत्त्याण्णव अंश सेल्सिअस तापमानाच्या पाण्याचे शून्य अंश सेल्सिअस तापमानाच्या पाण्यात रूपांतर होतानाची उष्णता बरोबर आहे बर्फाला मिळालेली उष्णता. सर्व किमती या सूत्रामध्ये ठेवायच्या आहेत. ऐंशी गुणिले पाचशे चाळीस अधिक ऐंशी गुणिले सत्त्याण्णव वजा शून्य गुणिले एक, हा गुणाकार येतो पन्नास हजार नऊशे साठ कॅलरी. म्हणून बर्फाला मिळालेली उष्णता असेल पन्नास हजार नऊशे साठ कॅलरी. उदाहरणामध्ये दोन गोष्टी विचारलेल्या आहेत, किती बर्फ वितळेल आणि वाफेचे पाण्यात रूपांतर होताना किती उष्णता बर्फाला दिली जाईल. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर इथं मिळालेलं आहे, बर्फाला मिळालेली उष्णता ही आहे पन्नास हजार नऊशे साठ कॅलरी. यानंतर बर्फाचं पाण्यात रूपांतर होत आहे म्हणजेच अवस्था बदलत आहे, यामुळे इथं सूत्र येईल. प्रथम बघूया, एम इतक्या वस्तुमानाच्या बर्फाचे वरील उष्णतेने शून्य अंश सेल्सिअस तापमानाच्या पाण्यात रूपांतर झाल्यास बर्फाला मिळालेली उष्णता बरोबर वाफेने गमावलेली उष्णता असेल. वाफेने गमावलेली उष्णता मिळालेली आहे पन्नास हजार नऊशे साठ कॅलरी, तीच आहे बर्फाला मिळालेली उष्णता. बर्फाचं पाण्यात रूपांतर होत आहे म्हणजेच अवस्था बदलत आहे, त्यामुळे इथं सूत्र घेतलेलं आहे एम गुणिले एल. एल म्हणजेच बर्फ वितळण्याचा अप्रकट उष्मा, तो आहे ऐंशी कॅलरी प्रति ग्राम. एम गुणिले ऐंशी बरोबर ऐंशी गुणिले सहाशे सदोतीस, म्हणून वितळणारा बर्फ आहे सहाशे सदोतीस ग्राम. शून्य अंश सेल्सिअस तापमानाचा सहाशे सदोतीस ग्राम बर्फ वितळेल व वाफेचे पाण्यात रूपांतर होताना पन्नास हजार नऊशे साठ कॅलरी उष्णता बर्फाला दिली जाईल. या लेक्चरमध्ये एवढंच. Thank you for watching.